गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे माजी उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचा वाढदिवस आज उत्साहाने साजरा होत असून आज पंढरपुरातही राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे माजी तालुकाध्यक्ष गुलाब मुलानी यांच्या वतीने येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे आश्रितांना अल्पोपहार वाटप करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी व्यापारी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष नागेश फाटे, युवक जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट गणेश पाटील, माजी शहर अध्यक्ष सुधीर भोसले, कोर्टीचे सरपंच राजू पवार, माजी शहर कार्याध्यक्ष रणजित पाटील, ओबीसी आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष कृष्णांत माळी, युवक तालुका कार्याध्यक्ष धीरज डांगे, लालभाई शेख, माजी जिल्हा सरचिटणीस अलीम मुलानी, अल्पसंख्याक आघाडीचे माजी शहर अध्यक्ष मोहम्मद मुलानी, उद्योजक राजूभाई मुलानी, युवक नेते मोहसिन मुलानी, माजी तालुका उपाध्यक्ष अतिक मुलानी यांच्यासह कोर्टी तालुका पंढरपूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज युवा उद्योजक राजूभाई मुलानी यांचाही वाढदिवस असल्याने त्यांचाही यावेळी शुभेच्छापर सत्कार करण्यात आला. तर यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे माजी तालुकाध्यक्ष गुलाब मुलानी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक आजी माजी पदाधिकारी, समर्थक यांनी अकलूज येथे शिवरत्न बंगल्यावर जात माजी उपमुख्यमंत्री ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवरत्न बंगल्यावर विजयदादांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं.
माननीय विजयदादांच्या 80 वाढदिवसानिमित्त हा छोटासा आपण अल्पोपहाराचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यांना पुढील निरोगी आणि त्यांना आरोग्य, निरोगी आणि आरोग्य लाभो आणि जनतेची येथून पुढे सेवा करण्याची संधी मिळावी असे यांना मी शुभेच्छा देतो.